सर, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. तुम्ही नव्वद हजाराच्या मताधिक्याने तुमचाच रेकॉर्ड ब्रेक करून आलेला आहात. काय सांगाल त्याबद्दल?
धन्यवाद. ऐरोलीच्या मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना मनापासून धन्यवाद. त्यांनी मी मागितलेला आशीर्वाद दिला आणि मागच्या वेळेला मला अठ्ठ्याहत्तर हजार लीड होता, यावेळेला तो नव्वद हजाराचा लीड त्यांनी दिलेला आहे.
एकूणच वातावरण पाहता अटीतटीची होईल असं वाटलं होतं. अपक्ष उमेदवार देखील समोर होते, तगडा उमेदवार नव्हता, पण जसजशा निवडणुका जवळ येत गेल्या तस तसं वातावरण थोडं वेगळं होतं. काय म्हणणार एकूण?
हे बघा, बाब अशी आहे की अशा घटना या Maharashtra त सगळीकडे घडलेल्या आहेत, हे काय नवं नाही.
इथे समोर बघा.
आणि हे अशा प्रकारचं वातावरण होईल किंवा करतील ते मला दोन वर्षापासून माहिती होतं आणि त्याची जाणीव असल्या कारणानंच आम्ही सर्व तयारी केली. आता ज्याला महायुतीच्या सगळ्या घटकांनी काम केलं होतं त्याला अठ्ठ्याहत्तर हजार लीड मिळाला होता आणि आता तो नव्वद हजारच्या वरती मिळतो. म्हणजे महाआघाडीतल्या काही घटकांनी काम नाही केले, तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे ना तुम्हाला? म्हणजे त्यांच्याशिवाय जनतेने एवढा कौल दिला आहे की जनतेचे आमच्यावर असलेलं प्रेम आहे.
बस.
दादा, राजकीय आव्हान देण्याचा
अशी मी पहिल्या दिवसापासून सांगितलं होतं की माझ्यावर प्रेम करणाऱ्या कुठल्याही कार्यकर्त्यांना हितचिंतकांना समोरच्या कुठल्याही उमेदवाराला अजिबात दुसरं देऊ नका. त्याने आरोप केला त्याला देऊ देत, आरोप करू देत त्याला. कुठल्या पक्षाने आरोप केला तर त्या पक्षाला उत्तर देऊ नका. आपण काम केलेलं आहे, आपण करतो आणि आपण करणार आहोत. त्याच्यामुळे जनतेचा विश्वास आपल्यावर आहे आणि तो जनतेने विश्वास दर्शवलेला आहे, तर त्याबद्दल मला आनंद आहे.
सर, एक Maharashtra मध्ये अशा दोन तीन
या लोकशाहीच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेमध्ये प्रत्येक माणसाला आपल्या जीवनाचा आलेख कसा घडवावा त्याचा स्वतंत्र त्याचा अधिकार आहे. आता मी मागे म्हटलं होतं की मी वयाच्या जास्त एकवीस वर्ष पूर्ण केली होती, त्या कालखंडात मी काँग्रेसच्या विरुद्ध या ठिकाणी जिल्हा परिषदची निवडणूक लढवली होती. मला माझ्या कुटुंबाने त्या क्षणाला काही मदत नाही केली, परंतु मा-, कुटुंबाने माझा काही दुस्वास केला नाही. कुटुंबाच्या मध्ये मी राहिलो, वावरलो आणि मोठा झालो.
जो निसटता पराभव झाला दादा, त्याला कसं बघ?
हे बघा, आता प्रश्न असा आहे की त्याने विचार करून निवडणूक लढवली होती, तो पराभव सुद्धा त्यांचाच आहे आणि विजय झाला असेल तो विजय त्याचाच होता. मी त्या गोष्टीचा काय तिथे धनी नाही, ना पराभवाचा धनी ना विजयाचा धनी.
तुमचे जे विरोधक आहेत.